Ghatkopar hoarding दुर्घटनेच्या चौकशीचे आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिलेत. या प्रकरणी सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात येणार आहे असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी सांगितलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घाटकोपरच्या दुर्घटनास्थळी जाऊन पाहणी देखील केली आणि त्यानंतर त्यांनी हे आदेश दिले. या दुर्घटनेत मृत पावलेल्यांच्या कुटुंबियांना 5 लाख रुपयांची मदत मुख्यमंत्र्यांनी जाहीर केली आहे. तर आता सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलेलं आहे आणि आपण बघतोय की हे hoarding कोसळलं ज्यामध्ये चौघांचा जागीच मृत्यू झालेला आहे आणि आता 5 लाख रुपयांची मदत या मृतांच्या कुटुंबियांना करण्यात येणार असल्याचं यावेळेस मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेलं आहे. एका क्षणात हे hoarding जे आहे ते बाजूच्या पेट्रोल पंपावर कोसळलं आणि जिथं मोठी दुर्घटना घडली. तर ही दोन दृश्य आपण बघतोय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दुर्घटनास्थळी गेले आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील या संपूर्ण घटनेचा आढावा घेतलेला आहे. जिथं 4 लोकांचा मृत्यू झाला आहे तिथे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी पाहणी देखील केलेली आहे.
करण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत आणि महापालिका आयुक्तांना सांगितलेलं आहे की जेवढे Mumbai तले hoarding आहेत या सर्व hoarding चं स्पेशल ऑडिट करा, स्ट्रक्चरल ऑडिट करा आणि जे विदाऊट परमिशन, विदाऊट लायसन्स आहेत हे सर्व कापून टाका, त्यांच्यावर गुन्हे दाखल करा आणि त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत.
सर, सरकारकडून काय मदत जखमींना जाहीर केले?
जखमींचा सर्व उपचाराचा खर्च सरकार करेल आणि जे मृत्युमुखी पडलेत त्यांच्या परिवारांना देखील मुख्यमंत्री सहायता निधीतून आपण तात्काळ 5 लाख रुपये देण्याचा देखील निर्णय घेतला.
ऑडिट करायचं सांगितलेलं आहे. अनधिकृत hoarding वर या ठिकाणी कडक कारवाई केली जाणार आहे आणि आवश्यकता पडली तर आताच्या घटनेकडे पाहता नेहमी आपण कारवाई करतो त्याच्यापेक्षा कडक सेक्शनमध्ये अनधिकृत होर्डिंग्सवर कारवाई केली जाईल.
अतिशय दुर्दैवी घटना समोर आलेली आहे. घाटकोपरमधल्या hoarding दुर्घटनेत 8 जणांचा मृत्यू झालेला आहे. यावेळेस एक सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी, घाटकोपर पेट्रोल पंपावर जे hoarding कोसळलं ज्यामध्ये आता मात्र मृतांचा आकडा वाढलेला आहे आणि 8 जणांचा मृत्यू झालेला आहे. अमोल पेडणेकर आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेले आहेत. अमोल, 8 जणांचा मृत्यू झाल्याचं कळत आहे, काय अधिक सांगाल? हे 8 जण जे होते त्यांना रुग्णालयात त्यांचा मृत्यू झाल्याचं घोषित केलेलं आहे की घटनास्थळीच त्यांचा मृत्यू झाला होता? काय अधिकची माहिती?
नक्कीच घटनास्थळी 4 जणांचा जागीच मृत्यू झाला होता आणि 4 जण आहेत त्यांना राजावाडी रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं होतं. त्यावेळेला त्यांचा मृत्यू झाल्याचं आहे ते आता स्पष्ट होतं. काही वेळापूर्वी भूषण गगराणी पालिका आयुक्त हे राजावाडी रुग्णालयात दाखल झाले होते आणि त्यांच्याकडून ही अधिकृत माहिती देण्यात आलेली आहे की 8 जणांचा मृत्यू आहे तो या संपूर्ण घटनेमध्ये झालेला आहे आणि एकूण 65 रुग्ण जे आहेत ते या ठिकाणी राजावाडी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. त्यामुळे आता मृतांचा आकडा 8 वर पोहोचलेला आहे.
बिलकुल अमोल, आणि आता मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री देखील इथं येऊन गेले, आणखीनही काही लोक इथे अडकलेले आहेत का, त्या संदर्भात काही माहिती?
जी माहिती आता समोर येते, अजून 30 जण कमीत कमी त्या ठिकाणी अडकली असतील अशी माहिती देण्यात येत आहे. NDRF ची पथकं तर आहेत, आपत्कालीन विभागाची पालिकेची पथक आहे, फायर ब्रिगेड त्या ठिकाणी आहे आणि rescue ऑपरेशन आहे ते आता मोठ्या प्रमाणात घटनास्थळावर सुरू आहे. या संपूर्ण हे जे शेड आहे ते काढण्याचा प्रयत्न आहे तो केला जातोय.
अमोल, थोडं तुम्हाला थांबवतोय, यावेळेस एक मोठी बातमी आपण बघतोय.
काम चालू आहे आणि त्याचप्रमाणे याच्यापुढं जी काय ॲक्शन घेण्यात येणार आहे ते माननीय मुख्यमंत्र्यांनी ऑलरेडी त्याच्याबद्दल जाहीर केलेलं आहे, सूचना दिलेली आहे.
सर, एक सेकंड, एक सेकंड सर, एक सेकंड सर, एक मिनिट, एक मिनिट.
चला साईड.
तर भूषण गगराणी यांनी आपण बघतोय की या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी आदेश दिलेले आहेत, त्या पद्धतीनं कारवाई होईल असं म्हटलेलं आहे. परंतु या hoarding दुर्घटनेत 8 जणांचा मृत्यू झालेला आहे आणि ही अतिशय दुर्दैवी आणि प्रशासनाचा निष्काळजीपणा या 8 जणांच्या मृत्यूला कारणीभूत आहे असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. पुन्हा एकदा जाऊया आमचे प्रतिनिधी अमोल यांच्याकडे. अमोल, आपण बघतोय 8 लोकांना, 8 मुंबईकरांना आपला जीव गमवावा लागलेला आहे. कारवाई किती लोकांवर होणार आहे या संदर्भात काही माहिती मिळालेली आहे का? पोलिसांनी कारवाईला सुरुवात केलेली आहे का? कंपनीवर गुन्हा दाखल झालेला आहे का? घटना घडून जवळजवळ 5 तास झालेले आहेत, अद्याप कारवाई, FIR, तक्रार तरी दाखल झाली आहे का?
नक्कीच ज्या पद्धतीने जे भाजपा नेते किरीट सोमय्या यांनी माहिती दिली होती, काही दिवसांपूर्वीच या संपूर्ण जे होर्डिंग्स आहेत ईस्टर्न एक्सप्रेस हायवेवरचे त्याच्या संदर्भात आक्षेप नोंदवण्यात आला होता आणि हे hoarding हटवावे तेथून अशी मागणी देखील करण्यात आलेली होती. पालिका प्रशासनाने अशी माहिती मिळते की पालिका प्रशासनाने त्यांना कालच या संदर्भातली नोटीस आहे त्या संबंधित मालक आहेत, hoarding मालक, त्यांना दिली होती आणि हे hoarding तातडीने या ठिकाणाहून हटवावेत असं या नोटीसीमध्ये स्पष्ट नमूद करण्यात आलेलं होतं. परंतु हे hoarding हटवले गेले नाही आणि आज हा वादळी वारा जो सुटलेला आणि पाऊस जोरात आला त्यावेळी हा hoarding या ठिकाणी पडला आणि या ठिकाणी 8 मुंबईकरांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. यामध्ये पालिका प्रशासनाचा हलगर्जीपणा तर दिसून येतोच आहे, परंतु आता यावर तातडीने पालिका प्रशासन काय कारवाई करते हे पाहणं देखील गरजेचं आहे, कारण ही hoarding हटवण्याची मागणी या आधी देखील होत होती.
बिलकुल अमोल, थोडं तुम्हाला थांबवतोय. पुन्हा एकदा आपण Zee 24 तासच्या प्रेक्षकांना सांगूया, आज Mumbai मध्ये एक वादळ आलं, सोसाट्याचा वारा सुटला आणि Mumbai मधल्या घाटकोपर परिसरामध्ये एक hoarding जे बेकायदा होतं, अनधिकृत होतं, ते hoarding जे आहे ते कोसळलं. बाजूलाच असणाऱ्या या पेट्रोल पंपावर हे hoarding कोसळलं, ज्यामध्ये 100हून अधिक लोक अडकले होते. 67 लोकांना बाहेर काढण्यात आलं, 35 लोक जखमी अवस्थेत बाहेर निघाले आणि 8 जणांचा, 8 मुंबईकरांचा या hoarding दुर्घटनेमध्ये मृत्यू झालेला आहे आणि आता आपण बघतोय ही घटना घडून जवळजवळ 5 तास होत आलेले आहेत, परंतु अद्याप संबंधितांवर गुन्हा दाखल झालेला नाही. ही देखील तितकीच महत्त्वाची गोष्ट आहे. काय नेमकी कारवाई या लोकांवर होते हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. तर एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय, यावेळेस Mumbai तल्या घाटकोपरमध्ये hoarding कशा पद्धतीनं कोसळलं आणि या ठिकाणी असणारं जे पेट्रोल पंप होतं, वर्दळीचं असं हे पेट्रोल पंप आहे, कारण या पेट्रोल पंपाच्या आजूबाजूला कुठलाही पेट्रोल पंप नसल्यामुळे या पेट्रोल पंपावर गर्दी असते आणि कायम गर्दीत असणारं हे पेट्रोल पंप आणि त्याच्या बाजूलाच हा यमराज उभा होता जो hoarding च्या रूपात होता आणि आज तोच hoarding जे ते खाली कोसळलं, ज्यामध्ये 8 लोकांचा मृत्यू झालेला आहे. या 8 लोकांचा बळी घेणारा नेमका कोण आहे, त्याच्यावर काय कारवाई होणार हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे.
ते एकंदर 8 लोकांचा दुर्दैवानं मृत्यू झालेला आहे. अजून 20 ते 30 लोक ट्रॅप आहेत असावेत असा अंदाज आहे, संशय आहे. त्यांना त्या ठिकाणी काढायचं काम चालू आहे आणि त्याचप्रमाणे ह्याच्यापुढं जी काय ॲक्शन घेण्यात येणार आहे ते माननीय मुख्यमंत्र्यांनी ऑलरेडी त्याच्याबद्दल जाहीर केलेलं आहे, सूचना दिलेली आहे.
तर ही दृश्य आपण बघतोय, rescue ऑपरेशन सुरू आहे. भूषण गगराणी यांनी देखील स्वतः सांगितलेलं आहे की अजूनही 30-35 लोक इथे अडकले असण्याची शक्यता आहे, परंतु आता या लोकांना बाहेर कधी काढणार, हे rescue ऑपरेशन कधी संपणार हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे. जखमींवर राजावाडी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. आज हे एका वादळानं Mumbai महापालिकेच्या प्रशासनाची पुरती पोलखोल केली आहे, परंतु या दुर्दैवी घटनेत 8 जणांना या ठिकाणी आपला मृत्यूला सामोरं जावं लागलेलं आहे. 8 कुटुंब उघड्यावर पडलेली आहेत. हे 8 लोक आपण बघतोय की आज या बेजबाबदार प्रशासनामुळे, या बेकायदा hoarding मालकामुळे आज त्यांचे जीव गेलेले आहेत. त्यांच्यावर कारवाई होणं देखील तितकंच गरजेचं आहे. Ghatkopar दुर्घटनेत आता 8 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. रेल्वे पोलिसांची hoarding ला परवानगी होती असं बीएमसीनं आता म्हटलेलं आहे. ती जागा रेल्वेची नाही, आमचा संबंध नाही असं रेल्वेने आता मात्र स्पष्टीकरण दिलेलं आहे. त्यामुळे आपण बघतोय की आता मात्र हा नेमका सगळा जो गोंधळ झालेला आहे त्यामध्ये प्रत्येक बीएमसी असेल किंवा रेल्वे असेल आपली भूमिका जी आहे ती मांडतीये, परंतु टोलवाटोलवी सुरू आहे. कुणीही या घटनेची जबाबदारी घेणार नाही असंच या दोनही ट्विटनं समोर आलेलं आहे. बीएमसीनं ही जागा रेल्वेची असल्याचं सांगितलेलं आहे, रेल्वे पोलिसांनी परवानगी दिल्याचं सांगितलं आणि रेल्वेनं मात्र आमचा संबंध नाही असं स्पष्ट केलेलं आहे. विशाल चवणे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेले आहेत. विशाल, लोक मरतायत, लोकांचे मृत्यू होत आहेत आणि आता मात्र आपण बघतोय की जबाबदारी घ्यायला ना रेल्वे तयार आहे ना बीएमसी तयार आहे.
स्नेहिल, ही अत्यंत ढिसाळ कारभार याला म्हणावा लागेल, कारण अजूनही या ठिकाणी rescue ऑपरेशन जे आहे ते युद्ध पातळीवर सुरू आहे. 14 जणांचा मृत्यू झालेला आहे. मात्र बीएमसी आणि रेल्वे प्रशासन या हे दोघेही जे प्रशासन आहे ते दोघेही याची जबाबदारी घ्यायला तयार नाहीत. मग नेमका याच्यामध्ये दोषी कोण आहे हे अद्याप स्पष्ट होत नाही. मात्र खरं तर ही जी दुर्घटना झालेली आहे ती अत्यंत दुर्दैवी अशी दुर्घटना आहे. बीएमसीने हा संपूर्ण प्रकार रेल्वेवर
विशाल, थोडं थांबवतोय तुम्हाला.
वाहतूक पोलिसांनी रोड केलेला आहे. त्यामध्ये Gandhinagar junction to RB Kadam मार्ग आणि MG रोडचा RB Kadam चौक ते मेघराज जंक्शन हा रोड दुपारी 2 ते रात्री 10 वाजेपर्यंत वाहतुकीसाठी पूर्ण बंद असणार आहे. त्याचबरोबर LBS मार्गाला येणारे AGLR road, त्यानंतर JVLR road.
तर वाहतुकीसाठी काही रस्ते बंद करण्यात आलेले आहेत, कारण rescue ऑपरेशन अद्यापही सुरूच आहे. पुन्हा एकदा जाऊया आमचे प्रतिनिधी विशाल सवने यांच्याकडे. विशाल, आपण बघतोय 8 लोकांचा मृत्यू झालेला आहे आणि या 8 लोकांच्या मृत्यूला नेमके कोण जबाबदार आहेत याची माहिती आम्ही आपल्याकडून घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. आपण बघतोय की एक hoarding कोसळतं Mumbai मध्ये आणि आता मात्र जबाबदारी घ्यायला ना रेल्वे समोर येते ना महापालिका समोर येते. परंतु आता मुख्यमंत्र्यांनी 5 लाख रुपयांची मदत मृतांच्या कुटुंबियांना जाहीर केलेली आहे. अर्थातच 8 लोकांचे मृत्यू आणि 8 लोकांचा जीव अतिशय मौल्यवान होता, जो आज केवळ आणि केवळ आपण बघतोय की या बेजबाबदार अधिकाऱ्यांमुळे गेलेला आहे. पुन्हा एकदा जाऊया आमचे प्रतिनिधी विशाल सवने यांच्याकडे. विशाल, आपण बघतोय की कोणी जबाबदारी घेत नाहीये. 8 लोकांचा मृत्यू एका बेकायदा hoarding, आणि हे hoarding जे आहे ते असं नाहीये की कुठे गल्लीबोळात लावलं होतं, हे hoarding रस्त्यावर लावलं होतं, हायवेच्या बाजूला लावलं होतं. जबाबदारी खरं तर इथं सगळ्या अधिकाऱ्यांची देखील आहे, त्यांच्यावर देखील आता मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे. अद्याप का गुन्हा दाखल होत नाहीये? कितीतरी तास झालेले आहेत ही दुर्घटना घडून.
अर्थात स्नेहिल, ज्या पद्धतीनं आता काही वेळापूर्वी बीएमसी कडून जे पत्रक आहे त्या पत्रकाचा जवळजवळ अर्थ असा होतोय की ह्याची संपूर्ण जबाबदारी ही रेल्वेची आहे. आणि काही वेळापूर्वीचं एक ट्विट देखील समोर येत आहे की रेल्वेने ही संपूर्ण जबाबदारी जी आहे ती बीएमसी वरती ढकललेली आहे. मग ह्या एवढा मोठा अजस्त्र hoarding लावत असताना नेमकं हे दोन्ही प्रशासनाची, नेमकं ही कोणत्या प्रशासनाची जबाबदारी आहे की ह्या कोणाच्या मालकीची जागा आहे की त्याच्यावरती हे एवढं मोठं hoarding उभा राहतं आणि नेमका ह्याच्यामध्ये गुन्हेगार कोण आहे? बीएमसीचे अधिकारी गुन्हेगार आहेत की रेल्वे प्रशासन गुन्हेगार आहेत, याचा आता तपास जे लागणं महत्वाचं आहे. मात्र या ठिकाणी या एवढ्या मोठ्या दुर्घटनेची जबाबदारी घ्यायला प्रशासन टाळाटाळ करत आहे हे स्पष्टपणे या ठिकाणी दिसून येत आहे. मात्र काही वेळापूर्वीच राज्याचे उपमुख्यमंत्री त्याचबरोबर मुख्यमंत्री या ठिकाणी येऊन गेले आणि या दोघांनीही या संपूर्ण प्रकरणात जे कोणी दोषी आहेत त्या दोषींवरती अत्यंत कडक कारवाई केली जाईल असं देखील म्हटलेलं आहे.
बिलकुल बिलकुल बिलकुल.
इतकंच नव्हे तर मुख्यमंत्री माफ करा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असं देखील म्हणालेले आहेत की या प्रकरणामध्ये आतापर्यंत जेवढी कडक कारवाई झाली नव्हती तितकी कडक कारवाई होईल अशा स्वरूपाचं आश्वासन जे आहे ते या ठिकाणी उपमुख्यमंत्र्यांनी दिलेले आहे.
अगदी अगदी. बिलकुल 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 बिलकुल.
मात्र प्रशासन नेमकं हे जबाबदारी कुणाचे, कोण घेणार ही जबाबदारी, हा एक प्रश्न आहे.
बिलकुल बिलकुल बिलकुल. धन्यवाद विशाल आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर काय कडक कारवाई होते याच्यावर Zee 24 तासची शेवटपर्यंत नजर असणार आहे. आपण बघतोय आज कशा पद्धतीनं 8 मुंबईकरांना आपला जीव गमवावा लागलाय.